नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते स्वामी भक्त चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो, आज कामाला सुरुवात झाली होती 4 वाजून 19 मिनिटांनी. तर आज आहे 29 तारीख, तर 29 तारखेचा गुरुचरित्र पारायणाचा दिवस आहे दुसरा. तर पहा आता वाजलेले आहेत 5. तर 5 वाजता मी स्वयंपाकाला लागले. तर 5 वाजता का बरं, सकाळचे सगळे स्वच्छ क्लिनिंग करून घेतली आणि आता 5 वाजता स्वयंपाकाची तयारी चालू. तर तसंच तुम्ही 2 दिवस झाले माझे व्हिडिओ पाहता, तर ऊसाची लागवड चालू आहे गावाकडं, तरीसुद्धा मी पारायणाला बसण्याचा प्रयत्न केला. तर आहो आणि मुलं जाणार होते आज शनिवार असल्यामुळं गावाकडं, तर सुट्टीच्या दिवशी आम्ही त्यांना गावाकडे घेऊन जातो. आजी, आई आणि पप्पा यांच्या तिघांच्या कष्टाची जाणीव राहावं म्हणून थोडंफार त्यांना काम करायला सांगतो. मुलं थोडंसं शिकवलं तर शिकतातच. तर इथं मी सुकी भाजी बनवून घेत आहे मेथीची आणि बटाट्याची छान अशी रस्सा भाजी बनवून घेतली. तर यांनी मला आदल्या दिवशी सांगितलेलं की मला 7 वाजता सकाळी बाहेर पडायचं आहे शनिवारी. उन्हाच्या आधी थोडंफार काय काम आहे ते जे ऊस आहे तो आथरून घ्यायचा आहे, मुलांना सुट्टी असल्यामुळं. तर मग मी सकाळी 5 वाजता स्वयंपाकाला लागले, कारण नाश्ता झाला होता त्यांचा, नाश्ता आणि चहा घेऊनच ते घराबाहेर पडले होते. मात्र मला जर वाचनाला उशीर लागला तर मला जायला उशीर झाला असता, म्हणून स्वयंपाक मी जवळपास त्यांच्यासोबतच बनवून दिला. मी सुद्धा मागून जाणार होते वाचन झाल्याच्या नंतर. तर मी वाचनाला बसले. गेवराईपासून तर जवळपास म्हणजे शहरापासून त्या गावाचं अंतर 20 किलोमीटरचं आहे. भलेही मला 1 तास नाही पण जवळपास अर्धा तासाच्या प्लस पुढंच लागतं गावापर्यंत पोहोचूपर्यंत. त्यामुळं मी डब्बा बनवून दिला, भले त्यांना काम करताना जर भूक लागली तर ते दोघं खाऊ शकता. तर इथं पहा छान माझ्या दोन्ही भाज्या बनवून झाल्यात, कणिक भिजून घेतली. आता राहिल्या पोळ्या, पोळ्या झाल्या, त्यांचे नाश्ते झाले. तर हे तिघं निघाले आहेत, चौघंजणं, सासूबाई आणि माझा एक मुलगा आणि एक मुलगी. तर सकाळी 7 वाजता घराबाहेर पडले, कारण त्यांनी एक पाऊल टाकला तर नक्कीच मी त्यांच्या पाठीमागं दुसरा पाऊल टाकायचा प्रयत्न करते. म्हणजे भलीही परिस्थिती कशी असो, गरीब असो किंवा श्रीमंत, नवऱ्याने जर एक गोष्ट चांगली केली तर बायकोने त्यांच्यासोबत दुसरी गोष्ट त्यांच्यासारखी चांगलीच करावी, तरच आपण कुठंतरी काम धरल्याला यशस्वी होऊ शकतो. कारण त्यांनी आदल्या दिवशी मला सांगितलेलं की मला सकाळी सकाळी काम आहे आणि माझंसुद्धा कर्तव्य आहे की सकाळी त्यांना ते काम लवकर आवरून देणे, म्हणजेच उत्साह येतो माणसाला. त्यामुळं त्यांना इथं पहा मी छान असं लेपन लिहून घेतलं आणि हे सगळे गेल्याच्या नंतर मी माझं आवरून तयार झाले पारायणाला जायला.
तर इथं पहिल्या दिवशी पारायणाला बसायचं त्या दिवशी आहोंनी गजरा दिलेला. तो आज 2-3 दिवस झाले लावते. सकाळच्या 8च्या आरतीला आले मी. सकाळच्या 8च्या आरती झाली आणि वाचनाला सुरुवात होणारच होती. तर ताईंनो, असं होता आजचा दिवस माझा. त्यामुळं तुमच्याशी शेअर करावं म्हणलं. तर आज मला हे पारायण झाल्याच्यानंतर गावाकडे निघण्याची तयारी करायचीच होती. कारण परत काय होतं, खूप उशीर आणि ऊन होतं आणि मग जायला रस्त्याने थोडाफार प्रॉब्लेम येतो. आज सोबत कुणीच नव्हतं मला. कधी कधी दिदीची शाळा सुटली तर दिदीला घेऊन जात असते, पण आज दिदीसुद्धा शनिवार असल्यामुळं गावाकडे गेलेली होती. तर इथं छान असं माझं आवरून म्हणजे पारायणाहून आले मी आणि आवरायचंच होतं मला, चेंज करून आता निघायचंच होतं. जेवण केलं थोडंसं, कारण जेवण करून पारायण नाही वाचावं असं म्हणतात, पण चालतंय, कोणी कोणी वाचतं. मी पण कधी कधी जर भूक लागली तर खाऊन जाते, प्लस नाही लागली तर तसंच जाते. तर इथं मी बोलत आहे तुम्हाला, पण आवाज म्यूट केला आहे. तर इथं सकाळी शूट घेतला होता देवपूजेचा, पण आठवलं नाही आधी एडिट करायचा. तर इथं छान अशी देवपूजासुद्धा झाली होती सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये, किंवा आज घरात एवढं छान पॉझिटिव्ह वाटत होतं. 4 वाजता उठलेली मी. तर ताईंनो, आहोंनी प्रयत्न केला होता काहीतरी नवीन काम करण्याचा, म्हणजे ऊस लागवड. आत्तापर्यंत शेती आम्ही बाहेरून करून घेत होतो, पण आता चला म्हणणं आम्ही ठरवलं दोघांनी. त्यांनी एक पाऊल उचलला, मी त्यांच्या मागं दुसरा पाऊल नक्कीच उचलन आयुष्यभर. कारण एकामेकाच्या हात धरून जर चाललो तर नक्कीच काहीतरी इतिहास घडतोच. तर इथं बॅटरी बिघडली होती, त्यामुळं बॅटरी नीट करून आणायची सांगितली होती यांनी मला. तर रात्री टाकली होती नीट करायला, तर त्यांनी काकांनी नीट करून व्यवस्थित बॅटरी दिली. तर संध्याकाळी आज ठरलेलं होतं की ते जे काही बेणं वगैरे आथरलेलं आहे ते दाबायचं म्हणून ऊसाचं, कारण 2-3 दिवस झाले गड्याची वाट पाहतात, गडी काही येईनच नाही गेले. त्यामुळं पहिलं आथरलेलं बेणं थोडंफार वाळण्याचा प्रयत्न चालू होता. त्यामुळं चला म्हणलं आज बॅटरी घेऊन जावा, 4 वाजता गॅप आहे लाईटचा, आली तर घेऊ दाबून, नाही आली तर राहिलं. आणि कसं आहे, आता शेती दुसऱ्याकडून करून घेणं सोपं नाही राहिलं ताईंनो. तर इथं पहा मी आली आहे शेताकडं, तर असा भेसूर रस्ता आहे शेताचा आमच्या, ह्या नदीतून पलीकडं जाणं लागतं. तर मी एकटीच होते आज, त्यामुळं चला म्हणलं जाता येईल. तर इथं पहा मी शेतात आता पोहोचले आणि इथंसुद्धा मी तुम्हाला बोलते की मी आत्ता पोहोचले. आता मला वाजले होते 1:30 वाजता मी शेतामध्ये आले. तर जे काही थोडेफार कामं आहेत ते करून घ्यायचे होते. थोडेफार म्हणजे भरपूर रिस्कचे कामं होते आज. कधी कधी काय होतं, आपल्याला ज्यावेळेस गडी पाहिजेत त्यावेळेस भेटत नाहीत. तर इथं 4 वाजले होते. 4 वाजता भले मोटर चालू केली होती. मोटर चालू करून आता चाललाच होता प्रयत्न आपला ते बेणं दाबायचा. बरं 4 वाजले तरी गड्याने म्हणजे 3 वाजता येण्याची बोली केली ती 4 वाजले तरी तो शेतात काही आलाच नाही. तर यांना म्हणलं द्या पाणी सोडून प्रयत्न करून पाहू. प्रयत्न केला तर यश नक्कीच येतं. ते म्हणले कधी नाही केलेलं येईल का तुला? तर ताईंनो मी म्हणलं येतं. त्यांना पण खूप उत्साह आला येतं म्हणल्यावर. हे पहा तिकडल्या कडीला ते आणि इकडल्या कडीला मी. ते तिकडून यायच्या अर्ध्यात आणि इकडून मी. मी प्रयत्न केला. पहिलं तर मी मोबाईलवर पाहिलं कसं दाबतात म्हणून, तर ट्राय करून पाहिलं आणि छान दाबता आलं मला. तर हा आमचा 4 वाजल्यापासून झालेला बेणं दाबायचा प्रवास चालू. तर जवळपास आम्हाला रात्रीचे 9 वाजेपर्यंत आम्ही हे बेणं दाबलं. नंतर सासूबाईसुद्धा मदत करू लागायला आल्या मला, कारण त्यांनीसुद्धा थोडंफार दाबलं. त्यांना वाटतं तसं, पण शेतकऱ्याचं खरंच खूप हाल आहेत बरं. पण हे बघा, आपल्या नवऱ्याने आपल्या चांगल्यासाठी किंवा आपल्या संसारासाठी चांगलं पाऊल उचललं असेल तर आपण त्यांच्या मागं दुसरं पाऊल उचलायला काहीच हरकत नाही. तसं म्हणून मी सुद्धा प्रयत्न करायला सुरुवात केली आणि तिथं मला यश आलं. तर जवळपास 9 वाजेपर्यंत छान असं बेणं दाबून घेतलं आम्ही आणि यायला खूप अंधार झाला होता. त्यानंतर ते मनानेच म्हणले की आता स्वयंपाक भाजीपोळी काही करू नकोस, आता फक्त खिचडी आणि पापड तळ, तू पण दमली आम्ही पण दमलो. तसं सासूबाई पण आल्यावर म्हणल्या. आणि सगळ्यांनी विचार करून जर एखादं काम ठरवलं तर नक्कीच यश येतं. तर इथं पहा मी दाबण्याचा प्रयत्न केला, मला ते व्यवस्थित आलं. तर इथं पहा किती अंधार पडला होता, माझा चेहरासुद्धा तुम्हाला दिसत नाही आहे. मी बॅटरी लावून प्रयत्न केला. चला म्हणलं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीलासुद्धा शेअर करावं की स्ट्रगल करायला पाहिजे.